ज्या वातावरणात मी लहानाचा मोठा झालो आहे, जे आईवडिलांनी जे काही संस्कार दिलेत त्याच्या हिशोबाने मी जगात वावरतो आणि त्याच्याच हिशोबाने मी घरातही वावरलो. वैभवसाठी मला असं जेन्युइनली वाटतं की तो जर का अरबाजच्या ऑपोजिट उभा राहिला असता, तो त्याच्यासाठी वैयक्तिक फायदा त्याला खूप झाला असता, लोकांच्या नजरेत तो उठून दिसला असता.
खरं तर बिग बॉसचं पर्व यंदाचं इतकं गाजतंय आणि एक त्यात गोड मुलगा गेला. खरं तर मालिकेमधील त्याची भूमिका आजपर्यंत आपण बघत आलो आणि हा गोड मुलगा म्हणजे निखिल. खरं तर निखिल इतका गोड आणि तुझा स्वभाव शांत असल्यामुळे बरेच जणांनी तुझे गैरफायदे घेतले असं मला पर्सनली वाटतं. तुलाही असं वाटतं का की तुझ्या या स्वभावामुळे कदाचित आज तू इथे आहेस?
असू शकतं की माझा स्वभाव हा कदाचित कारणीभूत ठरला असेल की लोकांपर्यंत मी कदाचित जेवढा पोचलो पाहिजे तेवढा कदाचित पोचलो नसेन माझ्या स्वभाव दोषामुळे. पण मी त्याला दोष नाही म्हणणार. तो माझा स्वभाव जर का मी एम्ब्रेस नाही केला, मी मान्य नाही केला, तर मग लोकं का मान्य करतील? आधी मी तर मान्य केला पाहिजे की माझा हा असा स्वभाव आहे.
बरोबर.
आणि आहे ज्या वातावरणात मी लहानाचा मोठा झालो आहे, जे आईवडिलांनी जे काही संस्कार दिलेत त्याच्या हिशोबाने मी जगात वावरतो आणि त्याच्याच हिशोबाने मी घरातही वावरलो. आणि कोणाचा अपमान करणं हा माझा कधीच हेतू नव्हता आणि माझा खेम माझा गेम मला खेळायचा होता. मी ज्या गोष्टीत डोकं लावू शकतो, जिथे मी <clears throat> स्वतःला प्रेझेंट करू शकतो, माझी जी मतं होती ती मी मांडू शकतो, तिथे मी ती मांडली. कमी शब्दात आपलं म्हणणं पोचवणं हे मला आवडतं. सा एकच विषय सारखा सारखा घोळवत राहणं हे मला फार आवडत नाही. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सो <clears throat> आता जे आहे ते आहे, जे घडलंय त्याला आपण काही करू शकत नाही.
खरं तर बिग बॉसचं घर म्हटलं की टीम येतातच, ए टीम, बी टीम. तुला असं वाटतं का की जर वैभव कदाचित तुमच्या टीममध्ये असता म्हणजे पहिल्यापासून, तर तुमची टीम ए टीमला टफ झाली असती?
मला असं वाटतं म्हणजे अगेन टीम कशी पडेल, कोण कुठल्या टीमचा भाग असेल हे आधीपासून सांगता येणं फार अवघड आहे.
बरोबर.
ते कोणी ठरवत नाही, ते काही स्क्रिप्टेड नसतं, ते आज जाऊन आपोआप ऑर्गॅनिकली घडतं तसं.
बरोबर. घडतं.
आणि त्याप्रमाणे आमच्याकडे वैभव आला असता नसता ह्याचा मी कधी घरात असताना विचारच केला नाही. आमचं म्हणणं हे होतं की जर का दोन ग्रुप पडलेत आणि आपल्या ग्रुपला जिंकायचं असेल तर समोरच्या ग्रुपमध्ये कोणीही असो, कितीही लोक असो, आपल्याला त्यांना टफ फाईट ही दिलीच पाहिजे.
बरोबर.
हाच हेतू होता. पण वैभवसाठी मला असं जेन्युइनली वाटतं की तो जर का अरबाजच्या ऑपोजिट उभा राहिला असता तर तो त्याच्यासाठी वैयक्तिक फायदा त्याला खूप झाला असता, लोकांच्या नजरेत तो उठून दिसला असता आणि कदाचित त्याचा गेम खरंच खूप सुधारला असता आणि लोकांचा तो सगळ्यात फेवरेट होऊ शकला असता.
झाला. होऊ शकतं.
आणि तो त्याच्या टीम अरबाज आणि वैभव एका टीममध्ये असून सुद्धा एक संधी त्याला मिळाली होती, बिग बॉसने दिली होती एक संधी त्याच्या ऑपोजिटनी खेळायची, पण त्याचंही तो सोनं करू शकला नाही.
म्हणजे खरंच हो, दिली होती सगळी.
तर त्या बाबतीत वाईट झालं <laughs> त्याच्यासाठी खूप.
नक्कीच. खरं तर अ, जान्हवी, निकी हे जे असे चेहरे आहेत की त्यांचे शब्द प्रत्येकाच्या मनाला लागतात. खरं तर जेव्हा फुटेज दिसतं एक तासाचं दिसतं, पण तुम्ही घरात चोवीस तास असायचे. त्यांचे शब्द किंवा तुला काय वाटतं की त्या पर्सनली तशा असतील किंवा त्या ह्या गेमसाठी असं वागत असतील? निकीला तर तू आत्ता ओळखत असशील, पण जान्हवीची कदाचित तुझी जर ओळख असेल तर तुला काय वाटतं की ते ज्या दोघी बोलतात किंवा जान्हवी तिच्या इन्फ्लुएन्समध्ये होऊन असं काही बोलते असं तुला वाटतं?
जान्हवीला मी घरात भेटण्याआधी सुद्धा आधी भेटलेलो आहे कलर्स मराठीमुळेच, आमच्या शोजमुळे. पण एकंदरीत स्वभावाबद्दल फारशी माहिती मला दोघांनाही एकमेकांबद्दल नव्हती, कारण इव्हेंटच्यासाठी फक्त जेवढं भेटणं व्हायचं तेवढंच.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे जनरल ओळख होती, पण एकमेकांना ओळखून नव्हतो आम्ही. <laughs> त्याच्यामुळे पण अर्थात योगिता काय किंवा जान्हवी काय यांना मी पुन्हा घरात बघून मला तरी आनंद झाला होता की अशा दोन व्यक्ती होत्या ज्यांना मी आधीही घराबाहेर भेटलेलो होतो पर्सनली, अशा ह्या दोघीच होत्या.
भेटलो.
त्यामुळे त्याचा एक आनंद होता. आणि आता मुद्दा राहिला निकी आणि जान्हवीच्या स्वभावाचा, तर त्यांची भाषा चुकते आणि त्यांनी त्यांची भाषा सुधारावी हे तर मलाही वाटतं. ते तसं त्यांनी केलं, त्याच्यात ते यशस्वी झाल्या तर त्यांचा गेम कदाचित लोकांना कदाचित आवडू शकतो. मी सांगू शकत नाही, कारण once damage is done it's done.
बरोबर, बरोबर.
लोकांना जर का लोकांच्या मनातून जर का तुम्ही उतरला असाल तर पुन्हा त्यांच्या मनात घर करणं ही एक खूप अवघड गोष्ट आहे.
बरोबर.
त्यामुळे पण तरीही त्यांनी प्रयत्न सोडू नये, त्यांनी त्यांच्या भाषेवरती काम करावं. त्यांनी त्यांचे जे अपमानास्पद शब्द असतात, स्वतःची लाईन क्रॉस करून त्या जे काही बोलतात रागात आल्यावर, ते त्यांनी करू नये. <clears throat> पण मला पर्सनली विचाराल मत माझं, तर जान्हवी आणि निकीमध्ये मला जान्हवी तरी थोडीशी सेन्सिबल वाटते निकीपेक्षा,
ओके.
ॲटलिस्ट मला तरी. म्हणजे माझं आणि माझं आणि जान्हवीचं पर्सनली कधीच भांडण झालं नाही.
तुला बरोबर.
माझं आणि निकीमध्ये वाद होते, माझं आणि जान्हवीमध्ये कधी फारसे वाद झाले नाहीत. आणि ज्या ज्या गोष्टी माझी जी मतं होती ती जेव्हा जेव्हा मी जान्हवीला शांतपणे सांगितलीत तेव्हा तेव्हा ती जान्हवीला कुठेतरी त्यात तथ्य वाटलंय.
ओके.
बेबी टास्कमध्ये सुद्धा जेव्हा निकीनी बाळाचं नुकसान केलं तेव्हा मी जान्हवीशी बोललो होतो आणि मी जान्हवीला हे समजावलं होतं की जान्हवी, हे तुला योग्य वाटतंय का, त्या बाळाला बाळासारखं बघ आणि मग मला सांग तुला माझं म्हणणं पटतंय का ते. तेव्हा जान्हवीनी होकारार्थी मान डोलावली होती आणि ती मला म्हणाली होती, निखिल मला पटतंय तुझं, मी निकीशी बोलते म्हणून.
हे सुद्धा म्हणजे मी कोणाची बाजू घेत नाहीये.
बरोबर.
जिथे जान्हवीचं चुकतंय तिथे तिचं चुकतंच आहे. ती वर्षाताईंशी बोलताना तिची लाईन क्रॉस होते ती होतेच. पण तरी जर का कम्पेअर करायचं झालं निकी आणि जान्हवीला तर कम्पॅरेटिव्हली जान्हवी थोडीशी सेन्सिबल वाटते मला निकीपेक्षा.
कुठेतरी असं वाटतं की आपण निकीला अडवू शकलो असतो किंवा निकीला आपण रोखू शकलो असतो की तू कोणाबद्दल बोलतेस किंवा तू कोणाला कंपेअर करतेस तुझ्याबरोबर. म्हणजे इतकं घालून पाडून आत्तापर्यंतच्या सीझनमध्ये कोणीच कोणत्या कलाकाराला बोललं नव्हतं. इव्हन पॅडी दादा असू दे किंवा तुमचं असं कधी डिस्कशन झालं होतं का की आपण हिला बोलूया की ह्या किती सिनियर आहेत किंवा काय? तुला असं पर्सनली काय वाटतं की आपण निकीला रोकायला हवंय प्रत्येक वेळी की हे असं नाही बोलायला?
तिचे शब्द हे चुकतात आणि आम्हीच काय, रितेश सरांनी सुद्धा सांगून सुद्धा ते तिला कंट्रोल करता आलं नाही कधी. रितेश जर का रितेश सरांची ती ऐकत नाही तर आमचं ती काय ऐकणार आहे. त्यामुळे तिचं वागणं सुधारणं हे आमच्या हाताबाहेरची गोष्ट आहे. पण ॲटलिस्ट हे तर नक्कीच होऊ शकतं की जर का उद्या वर्षाताईंना ती काही बोलली तर तिथे वर्षाताईंची बाजू घेणं हे आपल्या हातात आहे, ते केलं पाहिजे. निकीला सुधारणा सुधारायला जाण्यात काही अर्थ नाही <laughs> असं मला पर्सनली वाटतं की जे घडू शकत नाही त्याच्या त्याच्यासाठी प्रयत्न करण्यापेक्षा आपण आपल्याला जे खटकतंय त्याच्या अगेन्स्ट स्टँड घेणं फक्त हे आपल्या हातात आहे, ते आपण करू शकतो.
नक्कीच. खरं तर सगळ्यांना असं वाटलंच होतं निखिल की तू कॅप्टन बनावास जेव्हा तो टास्क आला तेव्हा. तुझ्या मनातही कुठे होतं की आता समोरची टीम जरी स्ट्रॉंग असली तरी तुम्ही तुमचे पूर्ण प्रयत्न करत होतात. पण अ, मला एक असा पर्सनली प्रश्न व- विचारावासा वाटतो की तू तिथे फक्त स्टेबल का उभा होतास? म्हणजे जे- जसे सूरज एफर्ट्स टाकत होतास पण तू फक्त ते फ्रेंच फ्राईज घेऊन उभा का होतात आणि तू सूरजलाही बोलत नव्हतास की तू खेळ, मी आहे तुझ्याबरोबर, किंवा तुम्ही दोघांनी त्यांना टफ फाईट का देऊ शकले नाही?
त्यांच्याकडे जे फ्राईज होते ते त्यांना सेव्ह करायचे होते.
बरोबर.
जे सुरुवातीला अरबाज सेव्ह करत होता आणि जान्हवी आणि निक्की जाऊन योगिताला अटॅक करत होत्या. नंतर जान्हवी आणि निकीनी फ्राईज सेव्ह केले, अरबाज अटॅक करत होता. सो प्रत्येक वेळेला त्यांच्या टीमपैकी एक व्यक्ती होती जी फ्राईज गार्ड करत होती. फक्त त्यांनी त्यांचे रोल्स ते स्विच करत राहिले. आमच्या बाजूला मी एकटाच गार्ड करत होतो, एवढाच फरक होता. आणि त्यातनं मी खुल्या मैदानात उभा होतो, ते एका कोपऱ्यात होते.
कोपऱ्यात.
त्याच्यामुळे दिसताना काय दिसलं की मी एकटाच उभा आहे.
एकटाच.
हा फरक होता, हा परसेप्शनमधला फरक आहे. नजरिया म्हणतात ना, देखने का नजरिया होता है. आणि कोणाला तरी ते फ्राईज प्रोटेक्ट करणं हे भाग होतं. पण त्यांचं आधीच ठरलं होतं की आपण तिघांनी ग्रुपनी खेळायचं. आमचं थॉट प्रोसेस अशी होती, माझी काय किंवा योगिताची काय, की कॅप्टनशिपचा टास्क हा इंडिव्हिज्युअल टास्क आहे, कारण कॅप्टन एकच होणार आहे, ग्रुप कॅप्टन नाही आहे. Captain is only one. तर why not play as one? Say आपण आपली कॅप्टन्सी, मी माझ्यासाठी लढते ना की माझ्या ग्रुपसाठी. असं का नाही करता आपण?
तो आमचा थॉट होता. ठीक आहे, त्याच्यात आम्ही हा थॉट ग्रुपनी खेळण्यापेक्षा थोडासा वीकर असेल कदाचित स्ट्रॅटेजी वाईज, पण इंटेंट वाईज किंवा जिद्दीचं जर का कम्पॅरिझन केलं तर जिद्द कुठे कमी नव्हती. आणि ज्या क्षणी योगिता बाहेर पडली सेकंड राऊंडमध्ये, जेव्हा प्राईज सेव्ह करणं हे माझ्या आणि सूरजवरती आलं आणि जेव्हा अरबाज आला तेव्हा मी कुठे बाजूला नाही हटलो. तिथे मी उभा होतो तर होतो.
उभाच.
जेव्हा गरज पडेल तिथे आपण, जेव्हा वेळ, कारण मला माहिती होतं ही वेळ येणार आहे, ह्या राऊंडमध्ये नाही तर पुढच्या राऊंडमध्ये ती वेळ येणार आहे, त्याच्यासाठी मला रेडी राहायचं आहे.
पुढचं राऊंड.